नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या 6 दिवसापासून बेडकिहाळ सर्कल परिसरातील शबनेवाडी ते सदलगा या प्रमुख मार्गावर महाराष्ट्रातील साखर कारखान्याकडे जात असलेले सुमारे 80 ते 100च्या वर ऊस वाहतूक करत असलेली वाहने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रोखण्यात आली होती. शनिवार तारीख 1 नोव्हेंबरपासून आज 6 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रातील बऱ्याच साखर कारखान्यांनी योग्य तो निर्णय न घेतल्याने शेतकऱ्यांचा ऊस वाळत असून वास येत असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेस ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी संघटनेस शेतकऱ्यांचा ऊस वाळत असून वजनात मोठी घट होणार तेव्हा ऊस भरलेली वाहने सोडण्यात यावीत अशी विनंती केली. तेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा व ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांची गैरसोय व शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी आम्ही थांबून राहिलेले ट्रक व ट्रॅक्टर सोडण्याचा निर्णय आज दुपारी घेतला असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू खिचडे यांनी सांगितले. यावेळी बोलताना खिचडे म्हणाले, आम्ही जवाहर साखर कारखाना हुपरीचे संचालक सुनील नारे, शीतल अमनावर यांना आंदोलनस्थळी बोलावून घेऊन महाराष्ट्रात राजू शेट्टी यांनी चालू ऊस दराबाबत योग्य निर्णय देत नाहीत तोपर्यंत या भागात ऊस तोडीसाठी पावती देणे व या भागातून कोणत्याही साखर कारखान्यास ऊस वाहतूक करणे असे सांगितले करू नये असे सांगितले. मात्र कर्नाटकात 3500 ऊस दर जाहीर करून गुरलापूर येथील ऊस आंदोलनात योग्य निर्णय होईपर्यंत कोणीही ऊस तोडू नका असे खिचडे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले. यावेळी गेल्या 6 दिवसापासून रस्त्यावर थांबून असलेले ऊस ट्रक व ट्रॅक्टर महाराष्ट्रातील ज्या त्या कारखान्याकडे सोडण्यात आले. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते रमेश पाटील, बाबासाहेब खोत, भारत खोत, मंजू भानुसे, अजित कोन्नुरे, विजय मडिवाळ, अभय पाटील, भारत अमनावर यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार व सहाय्यक पोलीस तसेच परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
आज या ठिकाणी शमनेवाडी ग्राममध्ये गेली 5 ते 6 दिवस झाले जवळजवळ 100 ते 150 ट्रॅक्टर शेतकरीने संघटनेच्या लोकांनी म्हणजे शमनेवाडीच्या युवकांनी धरून ठेवले होते. आज जवळजवळ 5 ते 6 दिवस झाले. आज त्या भागातील शेतकरी इथं येऊन आमचं नुकसान होत आहे आणि आमचं नुकसान आपण करू नका, तुम्ही पण शेतकरी आहे आणि आम्हाला न्याय द्या म्हटल्यानंतर त्यानंतर वाहनधारक सुद्धा येऊन आमच्या शेतकरीच्या पुढे विनंती केल्यानंतर आम्ही ज्या कारखान्याला हे ऊस जाणार आहे ते जवाहर साखर कारखान्याच्या संचालकांना बोलवून घेतलं आणि तिने या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही जोपर्यंत राजू शेट्टी साहेबांचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही या भागात कुठेही तोडणी घालणार नाही आणि तोडणी देणार नाही.
त्यानंतर चुकून कोणी दिलास, तोडणी घेतलास, तिथं वाहन पेटलेलं असेल किंवा तोडलेलं असेल त्याला जबाबदारी कोणी शेतकरी संघटना राहणार नाही, काही नाही. ह्या ठिकाणी PSI साहेबांच्या पुढे विषय झालेला आहे आणि साहेबांना सुद्धा साहेब सांगितलेत की अशा पद्धतीने परत घटना घडू नये, तोडणी कोण देऊ नये, दिल्यास त्याला पूर्ण जबाबदारी तो शेतकरी असेल आणि तो वाहनधारक असेल. म्हणून आम्ही या ठिकाणी एवढे विनंती करतो सर्व शेतकऱ्यांना, आता जे वाहन आहे ते सोडलेलं आहेत, हे वाहन परत येता कामा नये. नवीन जिथं जिथं ऊस पडले ते तिथंच पडणार, ते ऊस उचलायचं नाही. जो पत्र निर्णय लागत नाही तो पत्र ऊस तोडायचं नाही. मी या ठिकाणी जे शमनेवाडी ग्रामचे युवक आहेत, जे शेतकरी संघटनेचे लोक आहेत, कर्नाटक रक्षण वेदिके आहेत, त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण अशा ह्या सीमा भागातल्या इतिहासामध्ये तुम्ही एक क्रांती केलाय आणि एवढं मोठं 5-6 दिवस एवढं मोठं थापा तुम्ही ह्या ठिकाणी खरोखर त्यांचं जेवण पाणी, त्यांचा नाश्ता, घरातल्या पाहुण्याच्या सारख्या व्यवस्था त्या ड्रायव्हरांचं आणि किन्नरांचं केलेलं आहे. खरोखर या सगळ्या शेतकऱ्यांचं मी राजू शेट्टीच्या मार्फत हार्दिक हार्दिक त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच शेतकरी एकजुटानं राहू दे आणि शेतकऱ्याला न्याय मिळू दे एवढं सांगतो मी इथंच थांबतो.
कर्नाटकातल्या दर, कर्नाटक महाराष्ट्रातलं सांगितलं तुम्ही, कर्नाटकातल्या ह्याच्याबद्दल
महाराष्ट्र कर्नाटकमध्ये आता 3500 रुपये मागणी सुरू आहे कोल्हापूरमध्ये आणि उद्या जो पत्र जाहीर होईल तो कर्नाटक कारखान्याला सुद्धा आम्ही ऊस देणार नाही, आम्ही होणार आहे. कारण उद्या राष्ट्रीय रहदारी उद्या होणार आहे, झालं की नाही 100% लागणार. कर्नाटकच्या कारखान्याला सुद्धा इशारा आहे, जो पत्र तुम्ही दर जाहीर करत नाही तो पत्र तुम्ही बी लुडबुड करायचं नाही, ऊस उचलायचं नाही, ऊस तोडायचं नाही, नाहीतर तुमच्या गाड्या बिड्या मोडल्या जातील आणि तोडल्या जातील.
ಹೇಳ್ರಿ ಕನ್ನಡದಾಗ.
ಏನು ಸುಮಾರು 6 ದಿನಗಳ ರೈತರು ಶಮ್ನೇವಾಡಿ ಹಾಗೂ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಹಳ್ಳಿನ ಎಲ್ಲ ರೈತರು ಈ ಶಾಂತಿನಗರದಲ್ಲಿ ಕಬ್ಬು ಬೆಳೆ ಬೆಳೆದು ಅವರಿಗೆ ನಿಜವಾದ ದರ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ದಿನನಿತ್ಯವಾಗಿ ಹಗಲು ರಾತ್ರಿ ಅನ್ನದೇ ಯಾವುದೇ ರೀತಿ ರೈತರು ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದರೆ, ಈ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದ ಆದ ನಂತರ ಇವಾಗ ಆ ಏನು ಕಬ್ಬು ಕಟಾವು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವ್ರು ರೈತರು ಒಳನ್ನು ನೋಡಿ ಅವರು ನೊಂದಿರ್ತಾರೆ. ಆ ನೊಂದಿರೋ ಕಾರಣ ನಾವು ಈಗ ಆ ಕಟಾವು ಮಾಡಿದ ಕಬ್ಬುಗಳನ್ನ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
ಕರ್ನಾಟಕ ದರ ಬಾಬಾ.
ಕರ್ನಾಟಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಶಮ್ನೇವಾಡಿ.
ಕನ್ನಡ ದರ.
ಕರ್ನಾಟಕ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.